नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील मुस्लिम कब्रस्तानाचा विषय आता मार्गी लागलेला आहे. मागील अनेक दिवसापासून मुस्लिम समुदायाच्या वतीने कब्रस्तानाकरता जागेची मागणी केली जात होती. अखेर या विभागाचे आमदार आणि राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या विशेष प्रयत्नातून ही जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये दिग्रस शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या वतीने सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तर मुस्लिम समुदायाच्या प्रतिनिधींनी देखील याबाबत मंत्री संजय राठोड यांचं हार्दिक अभिनंदन व्यक्त केलेलं आहे. पाहूया या सर्वांची मतं काय आहे ते.
दिग्रसकरांसाठी खूप आनंदाची बातमी प्राप्त झाली. तसं कलेक्टर ऑफिसतर्फे काल राजपत्रामध्ये दिग्रस शहरातील मुस्लिम बांधवांकरता जे बहुप्रतीक्षित ज्या गोष्टीची कल्पना म्हणजे लोकांना हे लागली की जागरूक म्हणजे कधी येईल आपल्या इथे झालं पाहिजे, कारण मुस्लिम कब्रस्तानासाठी दिग्रसला जे मुस्लिम बांधव आहेत त्या लोकसंख्येच्या मानाने जागा खूप कमी उपलब्ध आहे. विशेष म्हणजे ही जागा सरकारी नाही. आम्ही ज्या ठिकाणी उभे आहोत सद्यस्थिती ज्या ठिकाणी मुस्लिम कब्रस्तानाचा सगळं कार्यभार सांभाळला जातो, ही जागा एका NGOच्या संस्थेची आहे, शासनाची अधिकृत जागा. आता त्याची एक अधिसूचना निघाली काल राजपत्रामध्ये, 1.33 हेक्टर जागा हे आपले लाडके आमदार, आपल्या भागाचे माननीय नामदार संजय भाऊ राठोड साहेब यांनी वर्षानुवर्षे केलेला पाठपुराव्याचा परिणाम आहे की आता ते पूर्णत्वास जात आहे. लगेच आता 2-3 दिवसामध्ये या 1.33 हेक्टर जागेचं नगरपालिकेला एजन्सी म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. नगर परिषद यांच्या बाजूला जी जागा आहे, मग कब्रस्तानच्या बाजूला भाऊराव भाऊ दुधे, भाऊराव फकीराजी दुधे यांची जागा ते आता शासन फोर्सफुली अधिग्रहण करणार आहे आणि त्यांना शासकीय दराने माफक दरातून त्यांना किंमत मिळेल. आणि मी सर्वप्रथम भाऊरावजी दुधे यांना यांचे धन्यवाद व्यक्त करतो की गावाच्या महत्त्वाच्या विषयासाठी त्यांनी आपली जागा देऊ केली. त्यांचे मी सर्व दिग्रसकरांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यानंतर 1.33 हेक्टरमध्ये जवळपास 3.3 एकरच्या जवळपास ही जागा होऊन राहिली. ही जागा लगेच आता ताब्यात घेणं प्रोसेस सुरू होणार आहे. आता याच्यात एक प्रक्रिया सुरू झाली 2017 पासून. 23/7/2017 रोजी तत्कालीन नगर परिषदचे जे काही सदस्य होते, नगर परिषद अध्यक्ष होते, या लोकांनी प्रथम ठराव पास केला की दिग्रसला मुस्लिम बांधवांकरता वाढीव कब्रस्तानची जागा पाहिजे. त्याच्यानंतर लगेच 29 तारखेला नगर परिषदतर्फे राजस्व विभागाला नगरविकासचे जे सेक्रेटरी असतात त्यांना सचिव यांना ते माहिती मागणी झाली की बाबा इथे ठराव झालेला आहे नगर परिषदमध्ये, आम्हाला या जागेची आवश्यकता आहे, तर तुम्ही आम्हाला जागा अधिग्रहण करून द्या. हे सगळं स्टेप बाय स्टेप दरवर्षी वर्षी असं क्रिया घडत गेल्या. शेवटी 2018ला परत मार्च महिन्यातच नगर परिषदने शासनाकडे पैशाची मागणी केली जमीन अधिग्रहण करण्याकरता. त्याच्यात थोड्या बहुत अडचणी आल्या. सरते शेवटी हा आनंदाचा दिवस काल उगवला, त्यावेळेस शासनानं याकरता पैसे देऊ केलेले आहे. याच्यात आता कोणतीही अडचण राहिली नाही. गावात काही काही ठिकाणी चालू असेल असं मला वाटते, कानावर येऊन राहिलं की कोणी म्हणते निवडणुका आल्या चॉकलेट दिलं, कोणी म्हणते गाजर दिलं, कोणी म्हणते आईस्क्रीम दिलं. त्यांनी शासन स्तरावर जाव, कलेक्टर ऑफिसला माहिती घ्यावं, नगर परिषदमध्ये जावं माहिती घ्यावं की आता हे जे ज्या स्टेजला हे प्रकरण आलेलं आहे, आता याच्यात मागं फिरणं नाही, आता जमीन अधिग्रहण सुरू होणार आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांची आपण जमीन घेतो त्यांनी पूर्ण मनानं ही चांगल्या उद्देशासाठी जागा देऊ केलेली आहे, तर त्यामुळं कुठल्याही प्रकारच्या भ्रामक प्रसाराला बळी पडू नका. दुसरी बाब, आपले जे लोकप्रिय आमदार आहेत ते नेहमी समाजोपयोगी कामं करतात, तुम्ही लक्षात घ्या, सर्व समाजाच्या सर्वसाधारण लोकांपासून तर मोठ्या माणसापर्यंत, परंतु सामूहिक महत्त्वाची जी कामं असतात त्यासाठी अथक प्रयत्न करतात. जसं आपल्या इथे दर 6 महिन्याला आरोग्य शिबिर होतं.
मैं मेरे और मेरे परिवार की तरफ से माननीय पालक मंत्री संजय भाऊ राठोड को उनके जन्मदिन पर बहुत बहुत बधाई देती हूँ। और हमारे कार्यकाल में मैंने और मेरे साथ में जितने भी नगर सेवक चुनकर आए थे, हमने मुस्लिम समाज की कब्रस्तान की जगह के लिए 3.5 एकड़ जगह के लिए एक ठहराव पास किए थे और वो ठहराव हमने संजय भाऊ राठोड को दिए थे। संजय भाऊ राठोड ने 5 साल से लगातार इसके लिए कोशिश कर रहे थे और आज वो जीआर, उसका जीआर आ गया है। इसके लिए मैं मेरे और मेरे परिवार की तरफ से माननीय पालक मंत्री संजय भाऊ राठोड का बहुत बहुत शुक्रिया अदा करती हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आज ये कब्रस्तान का जो विषय इतने साल से प्रलंबित पड़ा हुआ था, वो आज संजय भाऊ राठौड़ के कोशिश से, जैसे अभी पूरा नहीं हुआ, कुछ भाग हुआ उसमें, 3 हेक्टर कुछ आर था, अभी जो भी हुआ शुरुआत तो हो गई, बाकी का भी वही कर देंगे अभी। और संजय भाऊ राठौड़ जो है वो जो शब्द देते उसके ऊपर उनके पास समाज का कोई नहीं है, सिर्फ काम लाओ बोलते हो। उनको कौन से काम कराने के है, कौन सा काम है, कौन से जाति का है, कौन से धर्म का है, उनके पास वो विषय नहीं है। और कुछ लोग चॉकलेट दे, चॉकलेट है, चॉकलेट खा लिया गया हो, और लोगों की दिशा भूल क्यों कर रहे हैं, वो भी बातें करे हमारे को। जब हम भाऊ की तरफ जाते थे, बम्बई गए, इधर मिले उनसे, पाठ पुरावा करते रहे, तो क्या रहता बोलने वाले का, वो बोलते ना, बोलने वाले का बोलना चालू रहता और काम करने वाला करते रहता। तो संजय भाऊ राठौड़ ने जो आज हमारे मुस्लिम कब्रस्तान का जो प्रश्न निर्वाणा करे और जो रहवा है वो भी कर देंगे, उनसे उम्मीद है, क्योंकि विकास पुरुष है वो। उनके पास में काम के लिए उनका एक बोलना है, कोई भी रहो, कोई पक्ष का रहो, कोई धर्म का रहो, कोई जाति का रहो, तुम मेरे पीछे रहो और काम करा के लिए मैं काम का। और आज तक देखो, अभी तुम शुरू से आज तक यानी जितने भी आमदार हुए होंगे दिग्रस में, संजय भाऊ राठोड की जितना निधि और संजय भाऊ राठोड जितना अगर किसने काम किया होगा तो तुमने बता देना। वो आदमी जो है विकास पुरुष जो बोलते हैं उसको, हकीकत में विकास पुरुष है। और ये तो अब राजकारण है, चलते रहता हो। और उसमें तो बोलते नहीं क्या, निंदक, मराठी में कहावत है, निंदकाचे घर असे शेजारी। वो निंदक रहेंगे तो अपन और भी ज्यादा अच्छा काम करेंगे क्या। और हमारी सब मुस्लिम सब समाज के तरफ से संजय भाऊ राठोड का बहुत बहुत शुक्रिया।
मैं संजय भाऊ राठोड, पालक मंत्री यवतमाळ जिले, इनका अभिनंदन करता हूं मेरे तरफ से और मेरे समाज की तरफ से। संजय भाऊ राठोड ने हमको जो कब्रस्तान के वास्ते 3.5 एकड़ जो जगह दिए, हम नगर परिषद के जो हमारे नगर सेवक था उसमें, उसके बाद मेरे घरवाली नगर अध्यक्ष थी, हमारे रेजिम के ठराव करके दिए हमने संजय भाऊ को। और संजय भाऊ ने हमको जो है तो कब्रस्तान का तो मुस्लिम समाज को आज 3.5 एकड़ जगह लेके दिए, राजपत्र में भी आज उसका नाम आ गया। उसके बाद संजय भाऊ ने हमको दिग्रस शहर के अंदर कम से कम वो नहीं बड़े शादी खाने बना के दिए, मुस्लिम समाज के वास्ते भी दिए। उसके बाद 42 लाख रुपए की कब्रस्तान के वास्ते भिंत बना के दिए। उसकी वजह से मैं संजय भाऊ राठौड़ का शुक्रिया अदा करता हूँ। और ये मेरी अपेक्षा उनसे और उसका जैसा जगहों के वास्ते और ज्यादा जगह मांगी थी हमने, उसका ठराव होने वाला है। संजय भाऊ से उम्मीद है कि और इसके बाद भी हमारा वो ठराव यानी भाई ये पास होके उसके बाद वहां से मंजूरात लेके देंगे करके इतनी अपेक्षा संजय भाऊ राठौड़ से, उनका अभिनंदन करता हूँ। धन्यवाद।
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.